जय महाराष्ट्र, जय भारत. मी प्रशांत कांबळे, आम आदमी पार्टी पुणे शहर अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग. सध्या गाजत असलेलं प्रकरण म्हणजे माननीय जरांगे पाटील यांनी गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषण हे पुकारलं आहे. त्या ठिकाणी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधानाची अंमलबजावणी करत त्या ठिकाणी माझा शेतकरी बांधव, मराठा बांधव त्या ठिकाणी आंदोलन करतोय. परंतु जे सरकार आहे यांनी कुठंतरी ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. त्या ठिकाणी मराठा बांधवांना जेवणाची सोय, राहण्याची सोय, बाथरूमची सोय, पाण्याची सोय ह्या दिलेल्या नसून त्या कृपया बांधवांना, हे महाराष्ट्रातले बांधव आहेत, त्यांना त्या सोयी सुविधा ह्या दिल्या पाहिजे. परंतु देवेंद्र फडणवीसांचं जे सरकार आहे ते कुठंतरी आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न, चिडवण्याचा प्रयत्न हे आतापर्यंत होताना दिसतोय आणि कुठंतरी उद्रेक व्हावा आणि ह्यातनं कुठंतरी घटना घडावी असाच हेतू, कुठंतरी दंगल घडावी हाच हेतू या बीजेपी सरकारचा असून मी मराठा बांधवांना सुद्धा आवाहन करतो, आपण या षडयंत्राला कुठेही बळी न पडता आपण शांततेच्या मार्गाने माननीय जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण आंदोलन करावं आणि यश हे आपल्याला नक्कीच भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.